नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
माहुली गडावर भव्य परिक्रमा व शिवपालखी सोहळा संपन्न. किल्ले माहुली स्वराज्यात दाखल झाल्याच्या ऐतिहासिक दिवसाचे औचित्य साधून माहुली निसर्ग सेवा न्यास शहापूरतर्फे गड संवर्धन व पर्यावरण जनजागृती उपक्रमाअंतर्गत अकरा व जानेवारी बारा रोजी माहुली परिक्रमा आणि शिवपालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या परिक्रमेचा मार्ग सुमारे पस्तीस किलोमीटर लांबीचा असून तो तानसा अभयारण्यातील वन्यजीव सृष्टीने समृद्ध भागातून जातो. या कार्यक्रमात मुंबई, ठाणे आणि पुणे येथून आलेल्या सुमारे पन्नास गिर्यारोहक व पर्यटकांनी सहभाग घेतला. परिक्रमेची सुरुवात माहुली पायथ्याच्या शिवमंदिरापासून करण्यात आली. परिक्रमा कातबाव गाव व नंदकेश्वर करीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पालखीचे खोर गावात आगमन झाल्यावर गावकऱ्यांनी रांगोळी काढून व पूजन करून तिचे स्वागत केले. यावेळी उपस्थित महाराष्ट्र शासनाचा क्रीडा क्षेत्रातील छत्रपती पुरस्कार विजेते श्री प्रदीप केळकर आणि एकशे सत्तावीस वेळा माहुली किल्ला सर करणारे गजानन वैद्य यांनी बदलत्या ट्रेकिंग विषयावर मार्गदर्शन केले. यावेळी सुनील जोशी व नयन काबाडी या वरिष्ठ गिर्यारोहकांनी सुद्धा कार्यक्रमात सहभागी झाले होते. हा कार्यक्रम यशस्वी होण्याकरिता न्यासाचे अध्यक्ष श्री सुजाण वडके यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम प्रमुख तेजस कदम व आदित्य देवधर यांनी नियोजन केले. परिक्रमा सोहळा यशस्वी पार पडल्याबद्दल श्री सुजाण वडके व ॲड शंकर पाटील यांनी सर्व सदस्यांचे मनापासून आभार मानले. कार्यक्रमाने पर्यावरण व ऐतिहासिक वारसा जपण्याचा संदेश दिला असून सहभागी गिर्यारोहक व पर्यटकांनी गड संवर्धनासाठी योगदान देण्याची शपथ घेतली. माहुली निसर्ग न्यासाचे या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी संजय तलवडकर, मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.
आम्ही तर मी काय विचारतो, कसं कसं वाटलं, म्हणजे आजचा हा दोन दिवसाचा एक्सपिरियन्स कसा होता?
नाही, खरंच खूप छान. सगळेजण खूप कोऑपरेटिव्ह, सगळं मॅनेजमेंट वगैरे सगळं खरंच खूप सुंदर होतं. नेक्स्ट टाइम मी पण परत पुन्हा एक्सायटेड असलं तर नक्कीच कळवा. आम्ही दोघे एक्सायटेड.
ओके, आणि कसं वाटलं माहुलीचं जंगल आणि हे सगळं?
खूप खूप छान, मस्त होतं एकदम.
रात्र कशी गेली?
ती पण छान गेली. छान होतं, मस्त होतं सगळं. मॅनेजमेंट वगैरे खरोखर खूप सुंदर होतं.
ओके.
जेवण, नाश्ता सगळं आणि सगळं प्रॉपर मॅनेजमेंट होतं. कुठे काही त्रास नाही, काही नाही. सगळं सगळ्यांना सांभाळून लास्टपर्यंत सगळ्यांना व्यवस्थित आणलं.
हो,
नाही, असं काही कमी असेल तर ते पण सांगा, म्हणजे आम्हाला नेक्स्ट टाइम ते
नाही, मला तर काही नाही वाटत.
इम्प्रूव्ह करू आम्ही ना.
नाही, सुंदर, छान.
इम्प्रुव्हमेंट करता येईल.
Thank you.
Okay, thank you, thank you.